तर मित्रांनो नमस्कार, शुभ श्रावणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र आता श्रावणीचा पेपर असतो, त्याच्यामुळे ती पेपर चालू असणाऱ्या हॉलमध्ये येते. तिथे मात्र एक सर पेपर वाटप करत असता. तर त्यावेळी श्रावणीच्या लक्षातच राहत नाही की आज फिजिक्सचा पेपर आहे. तर त्यावेळी श्रावणी त्या सरांना म्हणू लागते, अहो सर काय झालं आहे तुम्हाला, आज केमिस्ट्रीचा पेपर आहे आणि तुम्ही मला चुकीचाच पेपर दिला आहे. तर त्यावेळी सर विचार करून म्हणू लागतं, अगं आज फिजिक्सचाच पेपर आहे आणि मी तुला पेपर बाकीच्या मुलांबरोबरच तुला तोच पेपर दिला आहे. आणि मग त्यावेळी श्रावणी मात्र ते विसरून जाते की आज फिजिक्सचा पेपर आहे, तिला वाटत असतं की केमिस्ट्रीचाच आहे. आता त्यावेळी ती पेपर लिहायला बसत असते. तेवढ्याच वेळामध्ये श्रावणीची आत्याबाई मात्र शुभमला फोन करतात, कारण की शुभम मात्र तिच्या वडिलांचा PA असतो. त्यावेळी तो गाडीचा ड्रायव्हरही असतो, सगळीकडे त्यांच्या घरातली कामं तोच करत असतो. तर तेवढ्याच वेळात श्रावणीची आत्या मात्र शुभमला फोन करते आणि म्हणू लागते की हे बघ शुभमकर, मी जे सांगते ना ते ऐकून घे आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण कर. श्रावणीचा पेपर झाला की लवकरात लवकर तिला घरी घेऊन ये. त्यावेळी शुभला मात्र धक्का बसतो की श्रावणीला कशासाठी घरी बोलवायचं असेल. तर त्यावेळी लगेचच ती श्रावणीची आत्या सांगू लागते की तिला आज पाहुणे पाहायला येणार आहे, लवकरात लवकर घरी घेऊन ये. त्यावेळी शुभ हो म्हणतो आणि फोन ठेवून देतो. दुसरीकडे श्रावणी मात्र पेपर देऊन बाहेर पडते. तर तेव्हा बाहेर एक म्युझिक चालू होतं. बाकीचे इतर मुलं तिला म्हणू लागता की तू आता सगळं काही विसरली आहे का, फिजिक्सचा पेपर असतानाही तू सरांना केमिस्ट्रीचा म्हणत होती. तर श्रावणीचा मात्र मेंदळेपणा ती डोक्यालाच हात लावते. त्यावेळी शुभ मात्र श्रावणीला कॉलेजमधून घरी घेऊन जात असतो. दुसरीकडे श्रावणीच्या वडिलाने ते पाहुणे अर्जंट आणि ते लग्न अर्जंट असल्यामुळे त्यांच्या काही महत्त्वाच्या मीटिंग समोर ढकललेले असतात. ते श्रावणीचे काका तिच्या वडिलांना म्हणू लागतात की काय भाऊ, तू ह्या सगळ्या मीटिंग समोर ढकलल्या आहेत. तर त्यावेळी श्रावणीचे बाबा म्हणू लागते की हे महत्त्वाचं आहे की अगोदर लग्न होणं, पाहुणचार वगैरे सगळं काही होणं, मीटिंग तर काय होतच राहतील. तेवढ्याच वेळा शुभ आणि श्रावणी घरी येतात. त्यावेळी श्रावणीला समजतं की बाबालाही खूप घाई झाली आहे की हे पाहुणे आणि हे लग्न. त्यावेळी श्रावणीला कळत नसतं लग्न मात्र कुणाचं आहे. तर दुसरीकडे शुभ मात्र श्रावणीच्या काकाला विचारू लागतो, काका नेमकं पाहुणे कुणाला बघायला येणार आहे? तर त्यावेळी श्रावणीचे काका सांगू लागतात की पाहुणे मोक्षाला बघायला येणार आहे. दुसरीकडे आता श्रावणीच्या असं लक्षात येतं की हे मात्र माझंच लग्न करताय. तिला माहीतच नसतं की लग्न मोक्षाचं आहे म्हणून मोक्षासाठी घरी पाहुणे येणार आहे. श्रावणीला वाटत असतं की हे माझ्याच लग्नाची तयारी करताय. तर श्रावणी मात्र जे कोणी पाहुणे घरी येणार असते बघण्यासाठी त्या पाहुण्याला वाटेवरच अडवती, त्यांच्यासमोर चेहरा लपवून जाते की त्यांना ओळखूही न येऊ आणि ते पाहुणे घरी पण नाही आले पाहिजे. तर दुसरीकडे शुभ विचार करू लागतो की मोक्षा तर घरातच आहे, श्रावणी मॅडमला इतकी कशी काय घाई झाले, लग्न तर मोक्षाचं ठरतंय, तर श्रावणी मॅडमला हे सगळं काय करायचं, शुभ मात्र विचारात पडतो. तर मित्रांनो बघूया आता या मालिकेच्या येणाऱ्या नवीन नवीन अपडेटमध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.